जनतेचा आवाज Marathi News24.
एरंडोली आरग रस्त्यावर तरुणाचा खून, अनैतिक संबंधातून खुनाचा संशय. मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद वसंत जाधव वय वर्ष 32 या तरुणाचा मानेवर व छातीवर धारदार शस्त्राने वार करून निर्घृणपणे खून करण्यात आला. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय असून प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्याराने वार करून खून केल्याचे मंगळवारी रात्री उशिरापर्यंत निदर्शनास आले. एरंडोली येथील जाधव वस्तीवर राहणारा अविवाहित प्रमोद याचे शेतीकामासाठी बैल होते. मंगळवारी सायंकाळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणामध्ये तो गेला होता. त्यावेळी त्याच्यावर पाळत ठेवून हल्लेखोराने धारदार हत्याराने त्याच्यावर हल्ला चढविला. प्रमोद याच्या मानेवर व छातीवर धारदार हत्याराने हल्ला केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सायंकाळी घरातून बाहेर पडलेला प्रमोद रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोध सुरू केला. यावेळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणातील झुडपात त्याचा मृतदेह सापडला. मानेवर व छातीवर चाकूसारख्या धारदार हत्याराने वार करून प्रमोद यास निर्दयपणे ठार मारण्यात आले आहे. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय असून त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद आहे.